शिंदेवाडीचं कुस्ती मैदान नंबर एक ची कुस्ती लागते. श्री ज्योतिर्लिंग यात्रा कमिटी सर्व ग्रामस्थ पैलवान अमित गोरे हात वरती करा. पाली विरुद्ध पैलवान आकाश चव्हाण. आदर्श कुस्ती संकुलन विटा अभिजित मोरे वस्तादांचा पट्टा आणि पंच म्हणून तानाजी चौरे आप्पा साळ शिरंबे आणि शशी नाना ते खन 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 शा बाजूला शट्टू ठोकला. हे नंबर दोन चा नंबर एक ची कुस्ती आला बघा. शिवम आला, शिवम साहेब आले तिथं. नंबर दोन च्या कुस्तीत विजयी झाला रणजित मंडले. दरम्यान कुस्ती बाजूला आता जरा ग्रामस्थ खरंच कौतुकास पात्र आहे. याच साठी केला होता तास, शेवटचा क्षण गोड व्हावा. विजय शेवाळे वस्ताद उभा राहा की सन्मान होतोय डी गँग तर्फे. डी गँग झाला सन्मान करा वस्तादांचा. सर्व असं उभा राहा इथं जे काय काय नाही एका एकानं उभा राहू सन्मान होतोय. महाराष्ट्र चॅम्पियन विजय शेवाळे यांचा सन्मान. डी गँग चला की. हा जबरदस्त कब्जा घेतला आकाश चव्हाण. विट्याला सराव करतो आदर्श कुस्ती संकुलन विटा पैलवान अभिजित मोरे यांचा पट्टा. हा हा जावा की एका ठीक आहे. विजय भाऊ उभा राहिले, त्यांचा सन्मान करा. हा नारळ घ्या. कसा सन्मान करणार? त्या बाजूला घर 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 कुस्ती फिरायला लागली पंच. हा विजय शेवाळे यांचा सन्मान अमर वाघ साहेबांच्या हस्ते संपन्न. क्रिकेटचे जाणीवाने व्यक्तिमत्व I P L Mumbai Indians करा. हा चला या बाजूला अजय साठे उभा राहा, त्यांचा सन्मान तिकडे संपन्न. पंच शशीनाना गोडके इकडे या, तुमचा सन्मान होतोय. या अपाईच या तुम्ही डी गँग तर्फे त्या बाजूला सन्मान होतोय. लक्ष्मण मेंगार देवे सर उभा राहा. पंच सरांचा सन्मान सतीश शिंदे साहेब डी गँगचे मेंबर. हा प्रसाद थोरात फौजी यांचा सन्मान होतोय डी गँगचे मेंबर यांच्यातर्फे. चला नाव सांगा. एक मिनिट थांबा साहेब, फोटो काढू द्या. प्रीमियर लीग हा असं पाहिजे. जबरदस्त कब्जा आहे. नंबर एक ची कुस्ती समोर चालू आहे. युवराज वास्के वस्ताद यांचा सन्मान करा अण्णांचा डी गँग तर्फे. पुन्हा अण्णांचा सन्मान करून घ्या. वास्के अण्णांचा सन्मान करा डी गँग तर्फे. हा जबरदस्त काम आहे. अजून राहिले असले तर सूचना करा. हा सागर वास्के या की. सागर वास्के यांनी पंच म्हणून काम केलेलं आहे. सागर वास्के या. सागर वास्के दादा, युवराज वास्के या, त्यांचा सन्मान होणार आहे. सागर दादा झालं, सॉरी.
अभय दादा वास्के यांचा सन्मान होतोय टी गँग तर्फे. हा, ती डी गँग महत्वाचा आहे. हो, पाठच झाले आता माझ्या कुठे बी ती कार्यकर्ते दिसू द्या की. जबरदस्त कब्जा, पुन्हा हाताला एक लंगी खालून उठतोय अमित गोरे. या बाजूला वास्के वस्ताद युवराज वास्केंचा सन्मान. कमी वेळेत कमी कालावधीत पाच पन्नास पोरांची वाट रो रोपवाटिका गोळ्यात तयार केली. हा, टाळी वाजवा कोळेवाडी. आणि जबरदस्त समोर कुस्ती चालू आहे. अभय वास्के यांचा सन्मान होतोय. अण्णांचा अण्णांचा सन्मान या ठिकाणी संपन्न होतोय डी गँग तर्फे. अण्णा मैदानात चला. हा, आमचे गुरुवर्य अण्णा महेश शिंदे यांच्यातर्फे डी गँगचे मेंबर. आता जरा क्वालिटी खादीतली आली. कसं आहे? हा, काटा चिर काम, जबरदस्त काम आहे. जबरदस्त बद्दल नाही, कुस्ती झालं, कुस्ती झालं. शबास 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 शबास. आहे की नाव इथं प्राध्यापक? थोड्या वेळाने खेळायची कुस्ती. जबरदस्त कब्जा अमित गोरेनं घेतला. खालून खिल्ली तोडून वरती आला. जबरदस्त किस्सा आणि पोक्काय किस्सा आला वरती. प्रेक्षणीय कुस्ती करून अमित गोरे विजय झाला. महाराष्ट्र चॅम्पियन प्रशांत पाटील यांचा पट्टा सुपण्याचा पैलवान विजयी. हा, हलगी बांधा.